मानवत तालुक्यातील लोहरा ते मंगरुळपीर रस्त्यासाठी चक्क सार्वजनिक बांधकाम कार्यालयात बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. आंदोलन 2 तास करण्यात आले होते. यावेळी लोहरा गावातील गावकरी मंडळींनी तत्काळ रस्ता खुला करून देण्याच्या मागणीसाठी सार्वजनिक बांधकाम कार्यालयाचे कार्यकारी अभियंता दालनात ठिय्या आंदोलन केले असून लोहरा, भोसा, मंगरुळ या गावच्या रस्त्यासाठी वारंवार निवेदन दिले आणि या दरम्यान कार्यकारी अभियंता संजय पाटील यांच्यासोबत रस्त्यासाठी चर्चा केली असता आणि यावेळी लोहरा गावातील शेतकरी दत्तराव जाधव, बाळासाहेब जाधव, सुनील जाधव, दत्ता राऊत सह अनेक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सार्वजनिक बांधकाम कार्यालयात नानलपेठ पोलीस ठाण्याचे चोख बंदोबस्त केला होता. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देविदास खरात.
हे 1975पासून हे वहिवाट रस्ता आहे. जसं मला कळतंय तसा हेच रस्ता आहे. त्या मंगरुळच्या शेतकऱ्यांना का नाही रस्ता का नाही खोदून बाजूला काढलेला आहे. आम्हाला जाण्या येण्याची सुविधा नाही. आम्हाला केंद्र मंगरुळ आहे, डिलिव्हरीसाठी रस्ता तेच आहे, बँक तीच आहे. मग सगळ्या शेतकऱ्याला शाळेसाठी बस बंद झाल्यात आमच्या.
थोड्या वेळाने बोलतो.
आमच्या का नाही आजोबा पंजोबाची का नाही सगळी राख तिथूनच गेलेली आहे आमची गोदावरीला. हे रस्ता त्या शेतकऱ्यांना बंद केलेला आहे. हे आम्हाला का नाही हे रस्ता का नाही देईपर्यंत का नाही आम्ही उठणार नाही तिथून.